हो, शबास आहे. आणि कुस्ती लागली महाराष्ट्र चँम्पियन राहुल शिंदे आणि सुनील बडे. शबास आहे. सुमित गोरे माझ्याकडे जरा. सुमितला जोड पाहिजे, कोणी आहे का लहान मुलगा? सुमित गोरे काढलेत का? सुमित काढ कपडे लवकर. वा, शबाश, वा. गोरे साहेबाकडून उत्कृष्ट कॉमेंट्री चालली म्हणून दोनशे रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी. वा, शबास आहे. ओहो, बले बले, बाप रे बाप. सुनील बडे म्हणतात त्याला कुस्तीमध्ये का बडे कुस्ती. इकडे अलीकडे पैलवान सुमित ते सुंदररावजी सोळंके साहेब तालमीतील एक अस्सल हिरा आणि मानाचा तुरा. Welcome Amol Jadhav पैलवान. अमोल जाधव येतोय का? अमोल जाधव पहिला पुकार, अमोल जाधव दुसरा पुकार, तिसरा पुकार होण्याने कुस्ती बाद होईल पुन्हा. अमोल चल, शबाश शबाश सुनील आणि शबाश शिंदे पैलवान, दोघांची शबास आहे. तुफानी कुस्ती चालू आहे. कुस्ती माझी माता, कुस्ती माझे पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. कुस्तीवरती प्रेम करणारी मंडळी. वा. आणि दुहेरी पटाला सूर मारलेला आहे. शिंदे पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन आणि बचाव करतोय पैलवान सुनील बडे देव ढेपळचा.
येसुबाई साहेब पंचायत, माने साहेब तिथं पंचायत, दोन पंचायत. वा, कुस्ती सुटणार नाही आता. चेअरमन साहेब कुस्तीचा आनंद घेतात, स्टेजवरती आहे. वा, सुनीलने कब्जा घेतलेला, मगर मिठी मारली, पक्की मगर मिठी. सुनील बडे म्हणतात त्याला. पलीकडे सुमित गोरे शाहू कुस्ती केंद्राला सराव करतोय. जलिंदराबा मुंडे यांचा पट्टा छोटा समाधान घोडके येतो. वा वा, जिल्हा परिषद सदस्य सोळंके साहेब, रामप्रभूजी सोळंके साहेब यांना मानाचा फेटा. फेटावाले कुठं आहे? सोळंके साहेब कुठं आहे? वा, आमदार साहेबांचे खांदे समर्थक आहे. पुढे जावा, फेटा बांधायला, फेटा बांधा. ते बी एक पैलवान होते. वा, त्यांनी बी अनेक मैदान गाजवलेत, आता राजकारणाचा फड गाजवताय. वा, शबास आहे. सुमितनी कब्जा पलीकडे घेतलेला, भक्कम कब्जा केलेला आहे. इकडे हिरान एक लांगी बसवली आहे. महाराष्ट्र चँम्पियन राहुल शिंदे. ज्यांची ज्यांची पुकार झाली कपडे काढून मध्ये या. शेवटच्या सात कुस्त्या बाकी आहे. एक नंबरला सूरज मुंडे, शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर, एकतीस हजार रुपये इनाम. वा साहेब, सुजी बडे साहेब कासारीचे वस्ताद फेटा बांधण्यासाठी इकडे या. सदाशिवजी बडे साहेब, सदाशिव बडे पैलवान या. हे पहा, सूरज मुंडे एक नंबरचा मानकरी एकदा मध्ये येऊन जावा. साहेबांना जरा बघू द्या तुम्हाला. सूरज मुंडे मानाची गदा आणि एकतीस हजार रुपयाचं त्यांना बक्षीस आहे. सूरज मुंडे मध्ये या जरा. जनता जनार्दनाला आशीर्वाद देऊन तुम्ही एकदा जावा, एकदा मध्ये या. सूरज मुंडे मध्ये या. हलके वाजा उठा, हलके घ्या लवकर, चला या. हलके वाले दादा इकडे या.
टाळ्या करा टाळ्या. चेअरमन साहेबाची कुस्ती एकतीस हजार रुपये नावाची. वा, वीरेंद्र दादा सोळंके साहेब. वा, आकिब शेख, आकिब शेख इकडे. पैलवान आकिब शेख जिंतूरचा. हो हो, आकिब शेख येतोय का? आकिब, चला कंटांना इकडे या. कंटांना नाही ना ते तुम्ही इकडे या जरा आता. शबास आहे. वा, हलके वाजवा तुम्ही आता. आणि दहा बारा कुस्त्या बाकीत मोठ्या मोठ्या, त्याला घेऊन फिरवा एकदा जरा. हलके वाजवा त्याला. आकिबसाठी टाळ्या करा, आकिबसाठी टाळ्या करा एकदा. वा, चेअरमन साहेबाची कुस्ती असणारा. हो, वा. अमोल.